कायरा जस्ट उठली आहे, तिचा तर अजिबात मूड नाही आहे. कायरा अजूनपर्यंत दिवाळी स्पिरिटमध्ये नाही आली आहे, बट क्लिअरली मी आणि रोहन आहोत. आता रोहनची अभ्यंग स्नानाची वेळ झाली आहे. हे माझं सातवं वर्ष आहे, सातवी दिवाळी ना माझी ही.
सातवी कशी? सहावी
दिस अरे दिस इयर सेवन इयर्स होणार ना.
झाल्यावर सातवा ना? नाही,
नाही, सो ही सातवी वेळ आहे की रोहनला मी अभ्यंग स्नानाची मी तयारी करते. रोहनची अभ्यंग स्नान नाही घालत आहे मी तुला, फक्त उठणाने सारवते. Hi guys, this Sangeeta from Dang Delicious. Welcome to our new vlog. So guys, आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. पहिला दिवस म्हणजे टेक्निकली पहिला दिवस नाही आहे, आज पहिली आंघोळ आहे बेसिकली. आज खूप मस्त एकदम फेस्टिव्ह ॲक्टिव्हिटीज प्लॅन्ड आहेत. चला तर मग बघूया. पूजा सुरू आहे घरी. मस्त अगरबत्तीचं हे सुगंध खूप मस्त आलाय, छान आहे त्याचं फ्रेग्रन्स. सगळ्यांकडे मस्त लाइटिंग लागली आहे, फटाके वगैरे सुरू झाले आहेत फुटायला. सकाळी चार वाजल्यापासूनच फटाके फुटतात. इनफॅक्ट
दिवाळी संपत आली आहे, हिची तयारी काही संपत नाही.
टेन मिनिट्समध्ये रेडी झाली आहे मी, तू तरी मला असं बोलतोस.
होय काय? टेन मिनिट्स टाइम बघा. वा, किती सुंदर दिसतेस. कशी कशी फिरून फिरून दाखव जरा. अरे हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी नाही बोलत तू?
हॅपी दिवाळी.
सगळ्यांना केलं तू हॅपी दिवाळी? दादूला केलं? दादूला
हॅपी दिवाळी बाबू. हा, तू आणलंस ते काल मला घेऊन आलीस ना नवीन न्यू वालं.
दिवे लावतोय दादा, दिवे झाली. मम्मी पप्पांचं कारेट फोडून झालं.
हम्म तिघांचं
हा आमच्या दोघांचं बाकी आहे, तिघांचं बाकी आहे. हो काय रा तुझं? आमच्या तिघांमध्ये तू पण येतेस ना? फोडूयास कारेट?
हो. आधी दिवे लावूया.
हा लावलेत ना.
नाही नाही, ॲक्च्युअल दिवे लावूया.
ही उडवणार, ही उडवणार इकडे तिकडे. अरे very good.
Seven years.
Last year उडवलेला, सेव्हन इयर्स काय. नरकासुराचा वध करायला चाललोय, बळ मिळू दे. आ चेचून टाकला त्याला.
वा, फाय टाइम्स खाऊन दाखव ना रोहन. नाही त्याच्यासाठी
हॅपी दिवाळी. काय रोज खायचं चालू आहे. काय काय खाते? चकली आहे, चकली आहे का? ते बो ती पण खाते हो.
नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यासाठी फराळ जो मम्मीने बनवलाय तो घेऊन जातोय. जागा कमी आहे, फराळ जास्त आहे.
यार मला लाडू खायचे,
वेट,
मी घेऊन येतो. चलो. ओ करंजे राहिलेच, आणतो परत.
करंजी राहिलेली आणि हा पोह्यांचा नैवेद्य आहे,
गोड पोहे.
गूळ आणि पोहे बेसिकली.
काय रे, इथे ठेवायचे, इथे या टेबलवर. वाव.
<laughs> तू काय काय खाणार आहे कायरा? हा इथे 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 बाहेर काढ. तू काय काय खाणार आहे मला सांग. हे खाणार आहेस? वाव,
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. अरे चकली मस्त दिसते तुमची,
ए
काय माहिती बाई कशी झाली.
चकली मस्त दिसते.
हॅपी दिवाळी तुम्हाला. ओ बसा परत.
फराळ करून जा.
हा?
लावला लावला.
परत काकीने दिलेला फराळ, कॉर्न चिवडा.
हो देवा, पर्स पण नाही, पैसे.
वा.
आम्ही निघालो आता मामाकडे जायला दिवाळीच्या फराळासाठी. साडी घातली म्हणून आज एका साईडला बसली आहे.
समोर बसली आहे. खूप अनकम्फर्टेबल आहे बाबा, खूप अनकम्फर्टेबल आहे. The struggle is real.
फक्त लाईट लागत नाही. पुण्यासारख्या पाट्या लावलेत, मामाच असेल हा.
काय रा, तू कुठे चालली आहे? कोणाच्या घरी? अरे काकाच्या घरी.
आणि काय बोलणार? हॅपी दिवाळी.
कसं विश करणार तू happy Diwali?
अरे लवली हा.
Hello, happy Diwali.
Happy Diwali वाचा. Happy Diwali, happy Diwali.
ना हे मामा काय रानात गेला. आणि थोडा वरती खाली तरी लाव, वरती लाव, तोंडावर लावलाय.
तिथे एक खेळ होता ना, म्हणून त्याला ते अडकवलं पहिला.
त्याच्यावर ठेव ना मग, वाली खाली उतरतो, तोंडात गेला रे.
कसं ठेवायचं?
अरे याचं स्टँड कुठे?
पुढे जिथे बघावं काही ओकेजन असू दे, नुसते समोसे, नुसते समोसे.
लोकं
ला पाच मिनिटं झाले नाहीत येऊन, बसलाय लगेच जलेबी खायला.
वर पुढची वीस दिवस फराळ खायचंय.
ए, मिसळ पाव समोसे लावला.
चला जाऊया ना कुठेतरी नाश्ता करायला.
हॅलो, हॅपी दिवाळी मावशी.
डाऊन
ए, बसता ना. रोहन.
मम्मी.
धोंडस धोंडस गिवन टू the ढेंडस.
दिवाळी.
दोंडस लोकांसाठी दोंडस.
वा, हॅपी दिवाळी.
काय करत होतास रे त्या दिवशी? त्या दिवशी काय करत होतास? हे वडापाव खात होता.
दिवाळीचा अजून फराळ झाला नाहीये की भाऊबीजची प्लॅनिंग चालू आहे. ए, काय ठरला मेन्यू? मेन्यू काय ठरला?
काय ठरलं?
पावभाजी, तवा पुलाव, गुलाबजामुन.
मसाला पापड, मसाला पापड पाहिजे मला. स्टार्टर मध्ये काय मागू शकतो का आपण स्टार्टर?
शेवपुरी.
आपले डिमांड वाढली.
शेवपुरी.
थाली.
अरे नको शेवपुरी, पाणीपुरी तुम्ही कसे खाता मी बघितलं.
मी काय बोलतो, पाणीपुरीवाला भैयाला घरी बोलून
इथे इथे नक्की करणार आहे.
तो जाईल, तो जाईल.
नाही परवडत आहे यार.
खाऊन घरी या. पाणीपुरी खाऊन घरी या.
ए.
ए, हा आयटम बरोबर होता, पावभाजी, तवा पुलाव आणि गुलाबजाम.
गुलाबजामुन.
मला पाहिजे. तू बनवला ना गुलाबजाम?
पापड. ए, गुलाबजाम नको.
ना, मला पाहिजे.
ए, मसाला पापड, त्याच्यावरती शेवपुरी टाकून आता तो स्पेशल पापड भेटतो ना त्याच्यावरती मसाला पापड.
खिचा पापड.
खिचा पापड नको.
खिचा पापड चांगला नाही लागत.
तो हा, मला पण नाही लागत.
तुला लिज्जत पापड.
गार्लिक पापड.
हा बाबू, गार्लिक, गार्लिक.
तुला पापड बनवतो.
अरे गार्लिक पापड
ए गुलाब, मी बोललो गुलाबजाम नको, दुसरा काहीतरी स्वीट मागवा.
ए, एक नाही नाही, वोट करूया. त्याच्या एकेकाच्या मनाने होऊ दे, वोट करूया.
वोटिंग वर भरोसा नाही आजकाल कोणाला.
आम्हाला गुलाबजाम पाहिजे.
ब्राउनी करूया.
प्रत्येकाला वेगवेगळं आवडतं.
ए संयुक्ता, चल घरी जातो बाबा, घरी चल.
ब्राउनी सगळ्यांना आवडते. ब्राउनी करूया ना.
ब्राउनी येईल बँगलोरवरून.
ते काय काय तुझी वॉफल केक बोलव. अगं पण हे लोक नाही खाणार ते.
हा, जास्त खातात नाही, खात नाही, खातात.
ते लोक नाही खाणार आहे.
आता यांना पुरणार
सगळे वडतात.
नाही नाही हा ते हा नाव ठेवलं.
नाही ते. हे काय दिले बोलणार नको म्हणून.
स्टार्टिंगला
ए मी काय म्हणतो, आपला काउंट जास्त आहे ना,
चालूच आहे.
एक एक नाही,
काउंट जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही शॉर्टकट मध्येच करा.
काय वाढलं
साखर वाटा,
साखर वाटा.
माझ्या मते काउंट जास्त
खडी साखर.
खडी साखर.
आहे म्हणजे गुलाबजामच बरोबर आहे.
नाही, भाऊ जास्त आहे, बासुंदी मागव ना, हे काय वाटीत दिलं.
कळणार नाही कोण जास्त आहे, कोण कमी खातंय.
आमरस आमरस
मापच नाही.
ए
सीझन नाही आहे,
आमरस थांब, जाऊया आंबे आणायला. चला चला, आंबे आणायला चला.
सीझन नाही आहे, सीझन नाही आहे.
ना फ्रेश भेटेल आता, चालतील का? आपण शिळे खातो.
नाही तर सोन ए सोनपापडी मागव.
आले असतील ना सगळ्यांच्या घरी, आम्हाला ती पण नाही दिली रे,
आता सोनपापडी बाबा, आता सोनपापडी कोणाला घेऊन जायला पण नको, आता एवढं नाव
लाज वाटते.
गप्पा गोष्टी आणि फराळ काही संपतच नाही.
बदनाम करून ठेवलं.
काय दे.
मावशी कायराला टॉर्टॉईज दाखवते. कुठे आहे?
आता येणार बघ खायला.
टर्टल येणार आहे.
खायला तिथे लपलाय.
साईडला आहे कोपऱ्यात.
सगळं नेलं घेऊन गेले.
कोण घेऊन गेलो?
अरे आण ना बिस्किट.
अरे आपण टर्टल बघ, हा बघ, हा बघ, तो बघ टर्टल.
पाणी खराब नको करू.
हाय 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 कर.
कुठे आहे?
या साईडने, या साईडने.
पब्लिक बघा केवढा जमा झालाय टर्टल बघायला.
फुक मारेल, फुक मारेल आधी करायची ना. पळाला. बरोबर नाही झाले ते भाकर शंकरपाळी बरोबर नाही झाले बाबा.
आवडली त्याला, आवडली त्याला. त्याने ऐकते नाही, गुरुवारचं ऐकलं वाटतं.
अरे गेला.
आला.
बाय.
घाबरत
तोंड दाखवली मी.
आला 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 आला. ते ब्लॅक कलरचे लास्ट टाइम दाखवलेले
कुठला मासा या?
बिलू दिसला तुला?
अरे त्यांनी ग्लेअरच घातलाय.
वेगळाच मासा आहे. अरे याचा ना बाकी काय खायला देत नाही तो बघ.
मावशी बाय. ए बाय बाय बाय.
कुकीच कोणाची? कुकीच कोणाची? आमची कुकी आहे. अरे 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 अरे.
तू घेशील म्हणून हात ठेवला, तू घेशील म्हणून हात ठेवला लगेच.
रोहन, गाडीचं प्लास्टिक कव्हर कधी काढायचंय?
हा मी आताच काढणार होतो थोडा वेळ असता माझ्याकडे तर.
माझं तर म्हणणं आहे की आपण काढूयाच नको.
ए चूप, त्याला व्हेंटिलेटेड सीट आहे.
अरे सो आता आम्ही जातोय एकदम जे आमचा ॲन्युअल प्लॅन असतो एव्हरी सिंगल इयर बेसिकली आम्ही दिवाळी लंचला जातो. सो आता आम्ही निघालो आहोत लंचला जायला आणि तिथे आम्हाला भेटते रोशनीची फॅमिली सुद्धा. आपण त्यांना पण बऱ्यापैकी टाइमने भेटतोय.
हो
कधी भेटलो लास्ट? मला आठवत पण नाहीये. गणपतीत ऑलमोस्ट आम्ही लास्ट भेटलोय त्यांना, तर त्याच्यानंतर भेटणार आहे. आणि पूजा तन्मय तर एक वर्षानेच. तर हा तेच गावी भेटलो होते, पण असं भेटलो भेटलो टाईप.
गावी तो बघ तन्मय, ते बघ, ते बघ, ते बघ त्यांची गाडी बघ, ती बघ.
रोहनला तर दिसले पण इथे लोक कुठे आहेत ते.
ओ ही नाईन टू वन थ्री.
ओके.
लोक. अच्छा हा, अरे मी यांच्या सारखे अर्टिगाच समजतीये की अर्टिगा नाही तर अर्टिगाने येत आहेत, पण सगळे कसे आले एकत्र?
I don't know. चौघच तर आहे सगळे म्हणजे.
Mummy papa.
येत आहे आई. हेच आहेत ना?
हा,
कोण आहे?
Bye bye.
कोण आहे?
आयरा. हा, ओ कळलं मॅडम. आता जेवायचंय.
नाही घालायचं काय?
Just two minutes to go. खूप झोप खूप झोप आली आहे रोहन.
तुझ्यामुळे मला आता आली कंटेजियस.
नाही सांगू मला मुंबई.
नाही सांगत होते.
नाही हो. Only thing I miss about Bangalore, weather.
पूजा तन्मय कुठे?
येत नाही. Hi baby. आता बेबीला घेऊन जायचंय. हा.
हाय, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
मला वाटलं काका ड्राईव्ह करून येत आहेत. मी विचारलं पण रोहनला, काका ड्राईव्ह करतात का? हॅपी दिवाळी काका, हॅपी दिवाळी.
काय रे बाबा, Thank you.
लवकर लवकर. अगं तू बघू नको ना. आम्ही आलो इथे लंचला, सगळे सेटल इन झाले.
भूक चालू पण झाली.
सर्वात जास्ती भूक कायरालाच लागली आहे.
काय खातेस तू कायरा?
पूजा आणि तन्मयची वाट बघतोय. कुठे पोहोचलेत?
ब्रिजवर.
ब्रिजवर,
तो कुठला तो माहित नाही.
ऐरोली ब्रिज होता मगाशी, आता आले असतील
हा चलेगा.
याला ना वर्षांपासून भूक लागली आहे.
चायनीज बोले ना ते.
वर्ष वर्षांपासून त्यांनी चिकन आणि फिश खाल्लेली नाहीये.
काय घेऊन आला?
अरे काय यार, केक बी घेऊन आलाय. Happy Diwali Pooja, happy Diwali. काय रे, हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी.
आज तर पण आणताय.
खा खा, हे सगळं तिला पण दे. तू तुझ्या एकटा खाऊ नको, तिला पण दे. क्या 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 बीच में स्ट्रॉ जाता है फिर?
ये पहले देखिए, बाद में उसको डालना है ना। अच्छा ये है तो उड़ा उठा के अच्छा.
अच्छा, दोन वेगवेगळे ह्याला के केमिस्ट्रीचा प्रोजेक्ट मागवलाय मी. वाट लागले तर आता उपाशी राहणार. तू तुझ्या बायला मागवलाय.
मसाला पण नाही म्हणजे नाही.
Kaira living her best life.
असते व
ए कायरा मला दे ना थोडंसं. कायरा
गमेला मागवला एक संयुक्तानी, तीन गमेले, एक दोन तीन गमेले.
कायरा कायरा मला
घराचं काम आहे.
तुम्ही पण व्हेज
मी तर ऐकतच नाही.
मग ऍक्च्युली नॉनव्हेज वाल्यांना देऊ नको.
मेन कोर्सची गरज नाही लागणार असं वाटतं. हे व्हेज आहे, नॉन व्हेज आहे?
यहाँ पे यहाँ पे
इथं.
मिक्स है.
व्हेज प्लॅटर
आणि एक व्हेज पनीर पनीर है ना,
नाही, दोन व्हेज प्लॅटर.
हे प्युअरली नॉन व्हेज आहे.
पनीर
हा, परफेक्ट. कसं आहे संयुक्ता, मस्त आहे ना?
रेडी होता. होय, शपथ भारी आयटम दिसतोय रे.
हा
सर्व भूक लागते रे.
काका, असं चोळा चोळा,
ही मोहन बाय.
असं नाही, असं असं करा.
माझ्याकडे येतो ते येतात ना हे मोरपीस घेऊन.
काका आता मोरपीस घेणार ना.
देऊ मी देऊ.
हे आहे सगळ्यांचे चेहरे, झोप अनावर झालेले चेहरे. जेवण तर झालंय, सर्वेशची वाट बघतोय आम्ही गाडी घेऊन येण्याची. आमची गाडी तर आली आहे ऑलरेडी. सर्वेश आला की मग सगळे आपापल्या घरी.
कोणाची गाडी आहे?
सर्वेश is here. दाखवते, सांगते आमची न्यू कार आहे.
आम्ही बघ, आम्ही एक राऊंड मारून येऊ का?
<laughs>
हे आम्ही राऊंड मारून येतो. हा एक
Bye
उद्या तू सांग मला निघताना फोन कर.
bye bye
हा काय तू, bye baby, I
bye bye
हा, bye bye.
love you,
आतू बरं चालले
bye. मी दादूला घेऊन जाते.
bye bye.
हा उद्या घेऊन तू आणायला घेऊन ये दादूला. बाय.
झोप आली आहे. ठीक आहे, झोपून जा, झोपून जा. ओके.
अरे काय करते?
कोण आलंय?
कोण आलं बघ.
या या.
हा?
काय आणलंय कायरासाठी? अय्या
अरे वा, फुलभाज्या.
काकाने मला पण फटाके आणायला पाहिजे, मग फटाके आणले.
हा, हा, बघ.
बाहेर
वाव, कायरा आहे बघा.
हे बघा
अरे बापरे, एवढे फटाके आणले. <laughs>
काका, तुम्ही स्टार्टर आणले, स्टार्टर आणले, स्टार्टर आणले काकांनी.
प्रत्येक जण
मी टाळते आणले.
मेन कोर्स इधर आहे. हा, आता जातोय, आता जातोय.
तुझं काय लावत नसेल ना?
आम्ही फटाके फोडायला खाली आलोय. रोहन आपला बालपण परत जगतोय असं वाटतंय. त्या रशीने चक्र लावतोय. मस्त आहे ना?
आयला फुग्यापेक्षा रशी बरी.
हे एवढे फटाके घेऊन आलोय. अरे ते होऊ दे रोहन. तो बघ.
लागला. राध्या, कायराची फ्रेंड आली आहे. अरे वा, लाव बाजूला. रोहन, रोहन कंटाळलास?
मग काय?
मला तो रस्ता लावायला भीती वाटते.
हा पाऊस लावता पाऊस.
सापाच्या गोळ्या नाही आणल्या?
नाही ते वा दूर येतो ना त्यांनी. तर तुला लावायचंय? तुला पण लावायचे फटाके? तू घाबरते? कशाला घाबरते? हो ते बघ, मी बी लावते बघ.
मोठा आला ना हा?
ते
नाही, अरे तोंडावर असं धूप कसं झालं.
मग तुला मी मगाशी काय सांगितलं? लांब ठेवायचं. मी घाबरली काय?
सो गाईज, असा होता आमचा हा आजचा दिवाळी सेलिब्रेशनचा व्लॉग. मी आजचा हा व्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. Until next time, bye.